कमी शब्दात जास्त आशय स्पष्ट करणारे लेख आपल्याला खरं तर खूप आवडत असतात. असाच एक लेख माझ्या आज वाचनात आला. लेखाचं नाव आहे शोध समाधानाचा. मी सौ Padma Pralhad DHUMAL या लेखाचं वाचन आता करत आहे. खरं तर या लेखामध्ये जीवनाचा खरा अर्थ आपल्याला समजून सांगितलेला आहे. आपले जीवन म्हणजे सुख आणि दुःखाचा संगमच असते. पण बऱ्याच वेळा आपल्याला असे वाटते की आपल्यालाच सर्वात जास्त दुःख आहे. मग आपल्याला असे प्रश्न पडतात, हे दुःख माझ्याच वाट्याला का? हा प्रश्न वारंवार मनात येत असतो. जीवनातील कठीण प्रसंगांना सामोरे जाताना आपण स्वतःच्या वेदनांमध्ये इतके गुरफटतो की इतरांचे दुःख किती मोठे आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. जर तुम्ही अशा विचारांनी ग्रासलेले असाल तर चला आज काही ठिकाणी भेट देऊया आणि जीवनाची खरी बाजू समजून घेऊया. दुःखाची तुलना, जीवनाचा नवा दृष्टिकोन. पहिल्यांदा ऊसतोड मजुरांकडे पहा. जीवाच्या आकांताने ही लोक मेहनत करत असतात. उन्हा पावसात दिवसभर राबतात. त्यांचे जीवन पहा आणि विचार करा, आपल्या दुःखाची व्याख्या काय आहे? सकाळी लवकर फिरायला जा. तुम्हाला काही लोक धावताना दिसतील. त्यांना विचारा, का पळताय? सहज उत्तर मिळेल, वजन कमी करायचं आहे म्हणून पळतोय. कारण वाढलेले वजन हे अनेक आजारांना निमंत्रण देत असतं. पण त्याच वेळी काही लोक दोन वेळच्या जेवणासाठी धडपडत असतात. किती विरोधाभास आहे ना? यानंतर एखाद्या रुग्णालयात जा. श्रीमंत आणि गरीब दोघेही एकाच वाटेकडे डोळे लावून बसलेले दिसतील आरोग्य मिळवण्यासाठी. मंदिरात जा, तिथेही तुम्हाला दोन प्रकारचे भिकारी दिसतील. एक रस्त्यावर भीक मागणारा आणि दुसरा श्रीमंत व्यक्ती जो देवाकडे अजून भरभराटीची भीक मागत असेल. रेशनिंग दुकानात जा, फी भरण्याच्या रांगेत पहा. पैसा असूनही अधिकाधिक मिळवण्याची आस लागलेली दिसेल. अनाथाश्रमात जा, जिथे लहान मुलांच्या चेहऱ्यावर प्रेमासाठीची भूक स्पष्ट दिसेल. अपंगांच्या आश्रमात भेट द्या, जिथे हातपाय नसताना देखील लोक जिद्दीने जगत असतात. खरंच खरंच आपलं दुःख मोठं आहे का? हे सगळं पाहिल्यानंतर घरी या आणि शांतपणे विचार करा.
मी खरंच इतका दुःखी आहे का? आपण आज ज्या लोकांना भेटलो त्यांच्या तुलनेत आपण खूपच सुखी आहोत असे नाही वाटत तुम्हाला? पण आपल्याला आपले दुःख मोठे वाटते, कारण ते आपल्यालाच भोगावे लागते. समाधानाचा शोध, आनंदी जीवनाचा मार्ग. दुःख आणि अडचणी टाळता येत नाही, पण त्यांच्यावर हसत जगण्याचा दृष्टिकोन ठेवला तर जीवन अधिक सुंदर होईल. स्वतःलाही हसत ठेवा आणि इतरांनाही आनंद द्या, हेच खरे जीवन. जेव्हा जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहाल तेव्हा लक्षात येईल की मी माझ्या परीने खूप सुखी आहे, माझ्या जीवनात खूप समाधान आहे. धन्यवाद.